बातमीपत्र सविस्तर पाहूया. मनसेच्या पुस्तक प्रदर्शनामध्ये संजय राऊत यांनी हजेरी लावलेली आहे. संजय राऊत यांच्यासह संदीप देशपांडे हे देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. मनसे ठाकरे गट एकत्र येणार का या चर्चांना उधाण आलेलं आहे.
उपक्रमामुळे प्रकाशन व्यवसायाला मराठी लेखकांना नक्कीच चांगले दिवस येतील. मी स्वतः जिथे अशा प्रकारचं ग्रंथ प्रदर्शन असतं तिथे आवर्जून भेट देतो आणि खूप सुंदर आहे. मला हवी असलेली सर्व पुस्तकं एकाच मांडवाखाली मिळाली आणि त्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देतो.
मनसेच्या पुस्तक प्रदर्शनामध्ये संजय राऊत यांनी हजेरी लावलेली आहे. सर्व पुस्तकं चांगली आहेत.
ही त्यांच्या पक्षाची भूमिका आहे आणि आमची तीच भूमिका आहे.
मनसेच्या पुस्तक प्रदर्शनामध्ये संजय राऊत यांनी हजेरी लावलेली आहे. संजय राऊत यांच्यासह संदीप देशपांडे हे देखील पाहायला मिळाले. मनसे ठाकरे गट एकत्र येणार का अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. पुन्हा चर्चांना उधाण आलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित अभिजात पुस्तक प्रदर्शनामध्ये संजय राऊत हे या ठिकाणी पाहायला मिळाले. संजय राऊत यांनी या पुस्तक प्रदर्शनामध्ये जाऊन हजेरी लावलेली आहे आणि संजय राऊत यांनी काही पुस्तकांची खरेदी देखील केलेली आहे. संजय राऊत यांनी मनसेनं आयोजित केलेल्या पुस्तक प्रदर्शनामध्ये जाऊन त्यांनी हजेरी लावलेली आहे आणि आयोजकांचे देखील आभार मानलेले आहेत.